रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. आजच्या व्हिडिओत आपण खूप सुंदर अशी बोटनेकमध्ये डिझाईन बघणार आहेत. एकदम छान आणि युनिक अशी आपली आजची ही डिझाईन असणार आहे. तर डिझाईन बनवण्यासाठी बघा मी बॅक पार्ट कटिंग करून घेतलेला आहे. अस्तर तसंच मेन कापड आपला कट इथं झालेला आहे. आता डिझाईन म्हटल्यावर आपण बोटनेकसाठी खूप सुंदर अशी युनिक डिझाईन बनवतोय, तर त्यासाठी मी कॅनव्हास असा घेतलेला आहे. जेवढं काही माझे ब्लाऊजचे शोल्डर आहे ना त्या मापाचं मी डबलमध्ये कॅनव्हास कट केलेला आहे आणि उंचीला देखील गळा उंचीहून दोन इंच जास्त घेतलेला आहे. एक सरळ लाईन मार्किंग केलेली आहे मी. इथं गळा रुंदी मी चार इंच घेतलेली आहे. त्यानंतर बोट नेकसाठी जो गळा आहे ना तो मी साडेतीन इंच उंचीला घेणार आहे. इथं मी तीनवर मार्किंग केलेले आहे, पण आपल्याला साडेतीन घ्यायचं आहे, ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे. आणि मेन गळ्याची उंची जी आहे ती आपली असणार आहे अकरा इंच, म्हणजे जसं आपला मागचा बॅकनेक आहे ना तो अकराचा असणार आहे. अकरापर्यंत मी मार्किंग करत बॉक्स बनवला. इथं एक इंच खाली असं ड्रॉ केलेला आहे. जो काही गळ्याचा आकार आहे ना आता खालचा, तो समजून घेण्यासाठी किंवा त्याला ड्रॉ कसा करायचा यासाठी आपण दोन्ही बाजूला बॉक्स तयार करणार आहेत. तर जो आपण कॅनव्हास घेतलेला आहे फोल्ड करून त्याला मी सेम पद्धतीने दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतली आणि एक्स्ट्रा असं पाऊण इंच म्हणजे एक इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे मार्जिनसाठी. तर अशा पद्धतीने मी इथं कटिंग करून घेतलेला आहे आणि हा जो आहे तो वरचा बोटनेक आहे. आता गळा आधी आपल्याला समजून घ्यायचा आहे. तर हे बघा मी एक दुसऱ्या मोबाईलमध्ये जो मला कस्टमरने गळा टाकलेला आहे तो मी इथं ओपन करून ठेवलेला आहे आणि आता याला ड्रॉ नेमका कसा करायचा हे मी इथं समजून घेते. तर तुम्हाला देखील असे सर्व गोष्टी समजून घ्यायच्या आहेत. बघा मी इथं साडेतीन इंच गळ्याची उंची घेतली. वरचा जो बोटनेक आहे ना तो मी साडेतीन वर ड्रॉ केलेला आहे. ठीक आहे. आता इथं एक महत्त्वाची गोष्ट समजायची आहे आपल्याला की नेमका शेप आपल्याला कसा द्यायचा आहे. तर आता ही वाली बाजू मी सरळ केलेली आहे अशा पद्धतीने, म्हणजे एका बाजूने आपल्याला एकदम सरळ असं करायचं आहे. आणि आता आपला कॅनव्हास पेपर आपण मोकळा केलेला आहे. बघा डबल फोल्डेड घडी न ठेवता आपल्याला त्याला ओपन करायचं आहे आणि सिंगल कॅनव्हासवरती आपल्याला हा जो काही आकार आहे तो व्यवस्थित असा हळूहळू ड्रॉ करायचा आहे. जसा काही मला फोटो दिलेला आहे ना कस्टमरने, तर मी सेम तसा प्रयत्न केलेला आहे. जमला का परफेक्ट हे मात्र तुम्ही सांगा व्हिडिओ पूर्ण बघून. ठीक आहे ना. असे आपल्याला शेप द्यायचे असतात, समजून घ्यायचे असतं की नेमका आता हा जो काही आकार आहे तो आपल्याला डबलमध्ये शक्य नाही आहे, त्याला ओपन आपल्याला करावा लागणार आहे. म्हणून याच्यासाठी गळा रुंदी किती घ्यायची, कशा पद्धतीने ड्रॉ करायचं. आता इथं मी वरचा जो बोटनेक आहे तो कटिंग केला, पण इथं एक लक्षात आलं की आपल्याला हा जो काही पार्ट आहे तो असा ओपन करायचा आहे, म्हणजेच इथं आपलं जॉईंट येणार नाही आहे.
अशा पद्धतीने. तर हा वाला शेप मी एकदम छान असा ड्रॉ करून घेतला, परफेक्ट असा. आणि इथून असा राऊंड शेप आपण कंटिन्यू करणार. वरचा शेप सरळच असणार आहे. पेनाने मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि आता हा वाला शेप इथं आपल्याला असा मॅच करायचा आहे. तर वरचा जो काही आकार आहे ना तो मी इथं आधी कट करून घेते, म्हणजे तुमच्या देखील लक्षात येईल अशा पद्धतीने. आणि हे असं सरळ असणार आहे बघा. ओके, आता जेवढ्या मेहनतीने मी आकार दिलेला आहे ना तेवढ्याच मेहनतीने हा आपल्याला आकार शिवून घ्यायचा आहे. शिवत असताना आपल्याला बऱ्याच गोष्टींची काळजी घ्यायची आहे. जसं शेप आपण दिलेला असतो ना सेम त्याच पद्धतीने आपली मशीन चालायला हवी. हवं तर तुम्ही एकदम हळूहळू स्लो स्पीडने तुम्ही यावरती मशीन चालवू शकता. आता मी काय करते, हा जो काही कॅनव्हास आहे ना माझा तो मी अस्तरवर चिपकवून घेते. अस्तरवर चिपकवून घेते मी. तुम्ही या जागेवरती वेगळं अस्तर घेऊन देखील असं पलटवून घेऊ शकता, पण मी याला अस्तरवर चिपकवून घेतलेला आहे. त्यानंतर साईडने बघा जो बाहेरचा पार्ट आहे ना कॅनव्हासचा, अगदी काठावरून मी एक टीप टाकून घेतली. ओके, अशा पद्धतीने आपल्याला टीप टाकायची आहे. आता हे फक्त आपलं अस्तर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, मेन कापड घ्यायचं आहे. मेन ब्लाऊज पीसचा कापड शिधा आहे आणि शिध्या कापडवरती आता आपण आपलं हे जे काही अस्तर आहे ते असं इथं ठेवून घेतलेलं आहे. तर आपण याला कॅनव्हास लावून फिनिशिंग देतोय ना, म्हणून आपण काय करणार, आता हा जो काही गळा आहे जो मी ड्रॉ करून घेतलेला आहे तो आपण याला पलटवून घेणार आहेत, म्हणजे अल्टरच्या फिनिशिंगने. सुरुवात अशी करायची आहे ह्या बाजूने बघा, एकदम परफेक्ट असं जसं मार्किंग आहे ना सेम त्या पद्धतीने मी इथं टिप टाकून घेते. आता हा जो काही एक पॉईंट आहे ना तो आपण असं घेतलेला आहे बरोबर परफेक्ट पॉईंटवरती आपल्याला सुई थांबवायची आहे. सुई आतमध्ये राहू द्यायची, दाब वर करायचा आणि कापड फिरवत मग आपल्याला असं कापड पलटवून म्हणजे फिरवून घ्यायचं आहे, तेव्हा परफेक्ट असा पॉईंट तयार होतो, कॉर्नर तयार होतो. आता इथं आपल्याला फक्त कात्रीने कट करता येईल एवढी जागा मी इथं सोडलेली आहे बघा, अगदी पाव इंच मी इथं कापड सोडलेलं आहे आणि तिथूनच मग मी ही शिलाई रिटर्न घेतलेली आहे अशा पद्धतीने. तर हे जे ब्लाऊज आहे ना ते थोडं ब्रॉकेट टाईप कापड आहे ब्लाऊज पीसचा आणि त्यातल्या त्यात मी याला कॅनव्हास लावून गळा बनवून घेते. तर हा जो काही गळा आहे तो मला पलटवून घेण्यासाठी थोडा असा रिस्कीच गेलेला आहे, पण मी केला त्याला व्यवस्थित असा फोल्ड मी करून घेतलेला आहे. तर इथं तुमच्यासाठी मी ॲडवाइस देईल की तुम्ही वरचा जो बोटनेकचा गळा आहे ना तिथं तुम्ही टिप न टाकता तुम्ही तिथं पायपिंग करा किंवा पट्टी वगैरे लावून असं फिनिशिंग तुम्ही देऊ शकता. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला चांगल्या प्रकारे अजून चांगलं असं जमू शकेल. आता हा जो काही गळा आहे तो तर मी अल्टरचा करायला घेतलेला आहे आणि नेमकी माझी टीप देखील तशीच मी टाकून घेतली तर मग मला त्याला अल्टरच करावा लागणार आहे. आता राऊंड शेपवरती मी कट लावून घेते. सर्व ठिकाणी गोलाकारावरती आपल्याला कट लावायचे आहेत, असे व्यवस्थित असे कट लावायचे. आणि हा जो पॉईंट आहे ना इथला मी एक्स्ट्राचा कापड असं कट करते की जेणेकरून मला तो पलटवताना त्याचे जो पॉईंट आहे, जे टोक आहे ते मला बाहेर काढायला थोडं इझी असं व्हायला हवं, पण तरी देखील मला खूपच असं ते थोडं रिस्की गेलेलं आहे. मग मी पेनाच्या मदतीने पेनाची रिफिल काढली, त्याच्या मदतीने त्याचे हळूहळू असं टोक बाहेर काढलेलं आहे. तर आता व्हिडिओ तर एकदम आपण छोटा बनवलेला आहे, पण टोक काढण्यात माझा भरपूर असा वेळ गेलेला आहे. म्हणजे बराच असा वेळ आपला ह्या डिझाईन बनवण्यामध्ये जात असतो. आणि कस्टमर म्हणतात की तुम्हाला काय, तुम्हाला तर असाच आकार करायचा आहे आणि लगेचच होतो असं, म्हणजे त्यांना एकदम सोपं वाटत असतं बोलण्या इतकं, पण एवढं सोपं नसतं. परफेक्ट आपल्याला कस्टमरने डिझाईन टाकलेली आहे त्याप्रमाणे सर्वप्रथम तर ती डिझाईन मार्किंग करायची, नंतर त्याला व्यवस्थित असं आपल्याला ब्लाऊजवरती बनवायचं असतं. तर इथं बघा माझ्या ब्लाऊजच्या स्लीव तयार झालेल्या आहेत, फ्रंट पार्ट तयार झालेला आहे आणि आता आपण हे बॅकची डिझाईन बनवून घेतोय. तर आपण पॉईंट बाहेर काढला आणि त्यानंतर मग आपण बॅक पार्ट आपलं असं पलटून घेतोय. इथं एक सोबत आपलं गळ्याला म्हणजे पट्टी वगैरे तर लावण्याची गरज नाहीये. जर कलर कॉम्बिनेशन असेल तुमच्याकडे तर तुम्ही पायपिंग वगैरे याला लावू शकता, पण मी पायपिंग न लावता याला असंच पलटवून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असा लुक आपल्याला याला असा देखील देता आलेला आहे. आता कॅनव्हासचा आपण हा गळा बनवला म्हणून त्याला व्यवस्थित असा बाहेर काढायचा, अगदी बोटाच्या मदतीने छानपैकी प्रेस करायचं गळ्यावरती, संपूर्ण आकारावर प्रेस करत आपण त्यावरती टिप टाकणार. तर टिप टाकताना सुरुवात आपल्याला बॅक पार्टने करायची आहे, म्हणजे खालच्या बाजूने सरळ टिप टाकायची आणि मग नंतर आपल्याला वरून टिप टाकायला घ्यायचं आहे. तर जसं की माझ्याकडे फॅब्रिक बटनचं मशीन मी घेतलेलं आहे, तर तुम्ही कलर कॉम्बिनेशनमध्ये बटन बनवून घेऊ शकता तुमच्याकडे जर मशीन असेल तर, नसेल तर मार्केटमध्ये आपल्याला बटन मिळतातच. तर मी त्याप्रमाणे यावरती बटन छान असे लावून घेणार आहे आणि फायनली मग आपण आपल्या डिझाईनला एकदम शेवटचा जो लुक आहे ना तो इथं आपण देऊन घेणार आहेत. तर त्याआधी आपल्याला इथं दापटीप टाकणं गरजेचं आहे. दापटीप टाकत असताना बघा हा जो काही पॉईंट आहे ना यावरती व्यवस्थित आपल्याला एकदम टोकावर अशी शिलाई घ्यायची असते.
टोकवाला जो पॉईंट येतो ना तेव्हा आपल्याला तो कापड गोडा नको व्हायला, याची काळजी तुम्हाला स्वतः घ्यायची आहे. बघा किती सुंदर असा आपण आकार इथं तयार करून घेतलेला आहे. जेवढ्या मेहनतीने आपण ड्रॉ केला ना तेवढ्याच मेहनतीने आपला हा आकार इथं आपण तयार करून घेतला. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला खूपच डिटेलमध्ये आणि एकदम सविस्तर अशी माहिती देत की बिना आपण गळ्याला पट्टी न लावता फक्त कॅनव्हेसचा वापर करत अस्तर आणि मेन फॅब्रिकवर आपण इतकी सुंदर अशी डिझाईन एकदम सहज पद्धतीने सोप्या पद्धतीने बनवू शकतो, याची माहिती मी तुम्हाला इथं दिलेली आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑलवर सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.